नाही, गोकुळ झिरवाळांनी माझ्या स्वागताचे बोर्ड लावलेले, मोठे लावलेले, फार चांगले लावलेले आणि ते व्यासपीठावर वेळ कमी होता, त्यामुळे इच्छुक जे उमेदवार आहेत तिथले आमच्या पक्षाकडे ज्यांनी अर्ज केला त्या लोकांना आम्हाला बोलून देता आलं नाही, उशीर झाला. आपण बघितलं इथं किती वाजले, आता 10 वाजता पण अजून आमचे 4 वक्ते बोलायचे राहून गेले. त्यामुळं गोकुळ झिरवाळांना आणि आमचं स्वागत कमानी लावून केलं आणि त्यांची आम्हाला सदिच्छा आहे असं दिसतं एकंदर. पश्चाताप नाही, त्यांचा स्वभाव आता आम्हाला जवळून माहिती आहे, त्यामुळे ते एकदा बोलले की बोलले, त्यात रिव्हर्स नसतो. आता हा रिव्हर्स येतोय हे त्यांच्या स्वभावाला धरून नाही आहे, त्यामुळे ते कन्सल्टंटने सांगितलं असेल आता असं बोला म्हणून कदाचित बोलले असतील, मला माहीत नाही. हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारावा. कधी केलं?
त्यांनी एक सभेमध्ये असं बोलले का शरद पवार साहेब माझे दैवत आहे, माझं चुकलं तर माझे कान धरा.
ही राजकीय रणनीती आहे का त्यांना खरोखर पश्चाताप झालेला आहे असं तुम्हाला वाटतं का?
माहीत नाही, पण अलीकडं ते त्यांचा स्वभाव त्यांनी थोडासा कन्सल्टन्सी कंपनी जी आहे त्यांच्या ताब्यात दिलेला आहे आणि जे त्यांचे ॲडवायझर आहेत अरोरा म्हणून, ते सांगतील तसं ते विधानं करतात असा सगळ्यांचा समज आहे. त्यामुळे हे मनापासून बोलले का नाही हे कळायला मार्ग नाही.
वेळोवेळी ते खंत व्यक्त करताय साहेब. अद्याप महाविकास आघाडीवर जागा वाटप झाली नाही आणि त्यांनी उमेदवार जाहीर केले.
उमेदवार जाहीर करायचे नाहीत असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जाहीर केलं असेल तर मग माहीत नाही मला, पण महाविकास आघाडीचा पूर्ण निर्णय झाल्यानंतर जागा वाटप, मतदारसंघांचं वाटप जाहीर होईल, त्यानंतर उमेदवार जाहीर करावेत असं आमचं ठरलेलं होतं.
काल बदलापूर त्यामध्ये वेगवेगळे इश्यू समोर येतात ते आणि जो आरोपी होता त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आपण असं बी सांगितलं की त्याला जर कधी बुरखा बांधलेला असेल तो बंदूक कसा हिसकू शकतो, पण ह्याच्यावरनं आता राजकारण जरा आणखीन पुढे जातं, काय सांगा?
असं आहे की तुम्ही तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. त्याने बुरखा घातलेला होता आणि तो बंदूक कशी हिसकावू शकतो? तर ठीक आहे, आता त्यांनी काय केलं, त्याचं कृत्य जे आहे ते समर्थनीय नाही आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे की जी शिक्षण संस्था आहे त्याचे चालक फरार आहेत, पोलीस स्टेशनमध्ये FIR लवकर दाखल करून घेतला नाही. या दोन गोष्टी या धसाला लागल्या पाहिजेत. आणि त्याचा मृत्यू झाला म्हणजे आता बाकी सगळं केस संपली असं सरकारने करू नये आणि ती चौकशी करावी सरकारला. खरं म्हणजे मी कसाबचं उदाहरण सांगितलं की एखाद्या गुन्हेगाराला फाशी द्यावी हे समाजाचं मत असतं, तसं कसाबच्या वेळी होतं. तेच मत आमचं आजही आहे की अशा घाणेरड्या कृत्य करणाऱ्यांना फाशी झाली पाहिजे. परंतु ते करत असताना त्यामध्ये त्याला सहभाग होणारे, त्याला मदत करणारे, त्याच्या गुन्ह्यात सहभागी असणारे या सगळ्यांचीच नावं बाहेर आली पाहिजेत ना.
साहेब,
साहेब, आपण 4 टर्मपासून येवल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे पारंपरिक विरोधी होते. आता महाविकास आघाडीमध्ये आपण एकत्र आहात. आता ह्यावेळेस आपलं तिकीट हे राष्ट्रवादीला, म्हणजे पूर्वी मुळांना ते दिलं जायचं, आता ते ह्या राष्ट्रवादी, तुमच्या राष्ट्रवादीचं तिकीट हे कोणाला असणार? महाविकास आघाडीचं गणित कसं होणार?
इथले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, त्यामुळे इथली जागा बहुतेक आम्हाला मिळणार आहे. पण महाविकास आघाडीचा अंतिम निर्णय होईल त्यावेळी हे घोषित होईल.
शिवसेनेचे उमेदवार सांगताय, शिवसेनेचे जे कुणाल दराडे आहेत ते सांगताय की माझं बोलणं झालंय, तिकीट मला फिक्स आहे, तशी तयारी पण ते करताय.
साहेब, आज राऊत साहेब
हे गणित कसं होणार?
काय मला माहित नाही आता कोण कोण तयारी करते, कुठं कुठं कोणा कोणाला इच्छा आहे उभा आहे हेही मला जास्त माहित नाही, त्यामुळे बघू पुढे काय होतं.
साहेब, आज संजय राऊत
पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, ज्यात शहा म्हणताय की आमचं लक्ष शरद पवार गट, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला रोखायचं आहे, त्यामुळे 42 जागांवर अडकू नका, 45 जागा जिंकायचं आहे.
जागा तर 17 झाल्या, 45 कुठल्या काढल्या? लोकसभेच्या 17 जागा त्यांच्या आल्या आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे हे मेजर फोर्सेस आहेत आणि त्यांना अटकाव करा याचा अर्थ आपण आता कमी पडतोय, बरीचशी पिछेहाट झालेली आहे, हे त्यातनं इनडायरेक्टली मेसेज आहे.
संजय अद्याप महाविकास आघाडीवर जागा वाटप झाली नाही आणि त्यांनी उमेदवार जाहीर केले.
उमेदवार जाहीर करायचे नाहीत असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जाहीर केलं असेल तर मग माहित नाही मला. पण महाविकास आघाडीचा पूर्ण निर्णय झाल्यानंतर जागा वाटप, मतदारसंघांचं वाटप जाहीर होईल, त्यानंतर उमेदवार जाहीर करावेत असं आमचं ठरलेलं होतं.
काल.